गाडगे महाराज कीर्तनातून आपले तत्त्वज्ञान पटवून देत. हवा आहे, लाल आहे, हिरवी आहे, पिवळी आहे, ते समजत नाही आणि त्याचे ठिकाण नाही, असाच परमेश्वर आहे. हे जे तीर्थात देव बसलेले आहेत ना, हे पोट भरण्याचे देव आहेत. देव देवळात नाही. देऊळ तयार झालं, मूर्ती आणावी लागते. मूर्ती विकत भेटते, देव विकत भेटतो का? मेथीची भाजी आहे की कांदे बटाटे आहेत? देव विकत भेटतो हेही समजत नाही ज्या माणसाला, तो माणूसच कसा? गणपती बसवणे देवाची भक्ती नाही. जेव्हा तुम्ही गणपतीला आणता, बँड लावता, भजन लावता आणि वाजवत वाजवत आणता, आणून सिंहासनावर बसवता आणि त्याची पूजा करता, निवद, मोदक, आरत्या आणि शेवटच्या दिवशी उठवता. ज्याची एवढी भक्ती केली, एवढी शोभा केली, ज्याच्या आरत्या केल्या, त्याला पाण्यात बुडवून मारता. तुमच्यावर कधी खटला भरला तर फौजदारी होते. ही देवाची भक्ती नाही. देवाची भक्ती म्हणजे भजन.